चला मुलांनो, आज आपण एक खेळ खेळूया. काय खेळायचं? काय नाव आहे?
डोके खेळ.
डोके चालवा. डोके चालवायचे. बघा, डोकं कुठं चालवायचंय? तुमच्या समोर पहा. तुमच्या समोर हे सहा काड्यांनी बनवलेले चौकोन आहेत की नाही? हे किती चौकोन आहेत? सहा चौकोन आहेत. आता या सहा चौकोनामधनं काय करायचंय आपल्याला? दोनच काड्या उचलायच्या आहेत. किती काड्या उचलायच्या आहेत? दोन काड्या उचलायच्या आहेत. आणि दोन काड्या उचलून आपले किती पूर्ण चौकोन झाले पाहिजेत? चार. किती चौकोन झाले पाहिजेत? चार. तर मग आता पहिल्यांदा कोण येते बरं?
मॅडम, तुम्ही सुरुवात करा सांगितलं. नाही मॅडम.
आदिती आहे. आदिती, चल आदिती, या काड्यांमधनं दोन काड्या उचलायच्यात. आदितीने उचलल्या का? दोन काड्या उचलल्या का आदिती? दाखव मला. हा, दोन उचलल्या. आणि आता तुझे चौकोन किती झाले बघ बरं आदिती, मोज बरं, मोज बरं. पाच. पाच झाले ना? पण आपल्याला किती बनवायचे? चार. मग आता काड्या परत ठेवून दे.
तुम्ही करून दाखवा ना. तुम्ही करून दाखवा.
शिफा ये. आपल्याला फक्त दोन काड्या उचलायच्यात. किती काड्या उचलायच्या आहेत? दोन. उचल दोन. किती चौकोन तयार झाले पूर्ण आपले? नाही,
मॅडम,
पूर्ण चौकोन पाहिजे, पूर्ण. चल, दोन काड्या उचल आणि चार चौकोन झाले का आवेशचे? सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बघा, आवेशची दोन काड्या उचलल्या आणि त्याचे चार चौकोन.